महापालिका निवडणुकीत उमेदवारी मागे घेण्याच्या कारणावरून मनविसेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांचा निर्घृण खून केल्याच्या निषेधार्थ तसंच भाजपच्या कथित दडपशाही विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं शांततेत मूक आंदोलन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी मागे घेण्याच्या कारणावरून परवा झालेल्या खुनी हल्ल्यात बाळासाहेब सरवदे या युवकाचा निर्घृण खून झाल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी तसंच भाजपच्या कथित दडपशाही विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर शांततेत मूक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब सरवदे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. या मूक आंदोलनात खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष महेश गादेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, जिल्हा प्रमुख अजय दासरी, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, जिल्हा प्रमुख विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, युसुफ शेख मेजर यांच्यासह स्वर्गीय बाळासाहेब सरवदे यांचे नातलग आणि महाविकास आघाडीतील विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी निषेध व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, स्वर्गीय बाळासाहेब सरवदे यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सर्वजण ठामपणे त्यांच्या पाठीशी आहोत. भाजप सत्तेसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो हे या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे.
निरागस जीव गेला त्याच्या समर्थनात, त्याच्या कुटुंबियाच्या सोबत आम्ही आहोत. भारतीय जनता पक्षाची जी सत्तेसाठी भूक आहे त्यासाठी ते कोणत्याही पद्धतीत ते काहीही करू शकतात विजय हासिल करण्यासाठी. भाजपचा खरा चेहरा जो आहे तो आज सगळ्यांसमोर आलाय. कारण का फक्त पैसा, सत्ता नाही, पण आता ते रक्तावर येऊन थांबलेत. आणि या सोलापूरकरांना त्यांचा खरा चेहरा दिसला की ते लोकांच्या सेवेसाठी त्यांना सत्ता नकोय, पण जीव घेऊन सत्तेत येण्यासाठी भाजपचं कट कारस्थान पहिल्यापासून चालू आहे. आज तो खरा चेहरा त्यांचा एक्सपोज झालाय. दोन निरागस लोकांमध्ये, कुटुंबांमध्ये भांडणं लावण्यात त्यांची त्याच्यामधला एक निरागस जीव बळी घेण्याचं कट कारस्थान, केवळ सत्तेसाठी, बिनविरोध होण्यासाठी निवडणूक, हे सगळं चालू आहे. आणि फक्त सोलापुरात नाही पण ठिकठिकाणी चाललंय. लोकशाही संविधानाची वारंवार अपमान होतोय. मग ते फॉर्म घेण्याच्या एबी फॉर्मचा विषय असेल, विड्रॉलचा विषय असेल, आज भाजप कोणत्याही स्तराला जाऊ शकतं निवडणूक लढण्यासाठी, हे साबित झालंय. आणि त्या सगळ्या प्रशासन आणि शासनाच्या विरोधात, त्यांचं जे कट कारस्थान चालू आहे त्याच्या विरोधात आज आम्ही मूक मोर्चा इथे या ठिकाणी घेतला. ह्याच्यानंतर पण आमची लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी आणि जनसेवा करण्यासाठी आमची जी लढाई आहे या राक्षसी भाजपाच्या विरोधात, ती आम्ही चालू ठेवणार.
यावेळी प्रमिला तुपलवंडे, तिरुपती परकीपंडला, विवेक कन्ना, अनिल मस्के, ॲडव्होकेट केशव इंगळे, राजन कामत, लखन गायकवाड, भीमराव शिंदे, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, गौतम मसलखांब, प्रशांत रायचूरकर, सागर उबाळे, सुभाष वाघमारे, नागेश मॅकल, शुभम एक्कलदिवी, शरद गुमटे, मनोहर माचरला, धीरज खंदारे, प्रभाकर सादुल, संध्या काळे, ज्योती गायकवाड, निशा मरोड, स्नेहल शिंदे, शिवाजी साळुंके, डॉक्टर प्रकाश माने, पुरुषोत्तम श्रीगादी, मोहसिन फुलारी, पवन सग्गम, गणेश इंगळे, सलीमा शेख, श्रीनिवास परकीपंडला, अभिलाष अच्चुगटला आदींची उपस्थिती होती.